ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे दहा जानेवारी दोन हजार चोवीस बुधवार, मार्गशीर्ष मास कृष्ण पक्ष, चतुर्दशी, मूळ नक्षत्र, ध्रुवयोग आणि विष्टीकरण. चला तर सुरू करूया बारा राशींचं भविष्य कथन. मेष राशी, मनातील विचारांची चंचलता आपल्याला कदाचित आज त्रासदायक ठरू शकते, त्यामुळे स्थिर बुद्धीने कामे करा, कामात यश मिळेल. वृषभ राशी, वातावरणातील बदलामुळे कामावर व शरीरावर त्याचे परिणाम होऊ शकतात, आरोग्याची काळजी घ्या. मिथुन राशी, इतरांच्या विश्वासावर कामाचा व्याप आपण वाढवून घेऊ नका. स्वबळावर जमेल तसे कामे करा, पण आपण करा. कर्क राशी, शारीरिक जुनी व्याधी पुन्हा उद्भवू शकते, व्याप वाढू शकतो, आरोग्याची आपण सध्या विशेष काळजी घ्या. सिंह राशी, मनातील इच्छा पूर्ण होईल, परंतु कामे सुद्धा आपल्याला मन लावूनच करावे लागणार आहे, याकडे लक्ष द्या. कन्या राशी, तडजोडीने प्रश्न सोडवा, मार्ग मिळेल, अडचणी दूर होतील, हाताताईपणे करू नका किंवा हट्टीपणा करू नका, चिंता मिटेल. तुळ राशी, संततीच्या भविष्याबद्दल आपल्याला चिंता सतावेल, एखादी मनाविरुद्ध आज घटना सुद्धा घडू शकते. वृश्चिक राशी, अतिनियमबद्ध किंवा कठोर वागणे आपल्या कामाच्या ठिकाणी आपल्याला आज नुकसानदायी ठरू शकते, त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवा. धनुराशी, आपल्या देहापासून विचलित होऊ नका. आपण जे ध्येय गाठणार आहात त्याच्यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न करावे लागतील. चंचलता दूर करता येईल, परंतु स्थिर बुद्धीने कामे करणं खूप हिताचे ठरेल. मकर राशी, ज्या कामातून आपल्याला समाधान लाभते किंवा लाभेल अशीच कामे करा, मनाविरुद्ध कामे करायला जाऊ नका. कुंभ राशी, एखाद्या स्पर्धा परीक्षेत लाभ होईल, मोठे बक्षीस सुद्धा प्राप्त होईल, पारितोषिक मिळू शकते.
मीन राशी, आजची कामे वेळेत पूर्ण करा. स्वतःसाठी वेळ द्याल, शांती समाधान लाभेल. आजचा दिवस बाराही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.